राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाला आहे. असं असलं तरी यामध्ये महायुतीतील काही उमेदवारांना पराभवाचा देखील सामना करावा लागला आहे. या पराभूत झालेल्या उमेदवारांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर यांचाही समावेश आहे. मुंबईतील जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून मनीषा वायकर यांचा सुमारे 1500 मतांनी पराभव झाला. या पराभवानंतर आता मनीषा वायकर यांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. यासाठी त्या उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करणार आहेत. मतमोजणीवेळी नेमकं काय घडलं याविषयीची सविस्तर माहिती मनीषा वायकर यांनी सोशल मीडियाद्वारे दिली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की मतमोजणीच्या दिवशी निकाल जाहीर झाल्यानंतर फेर मतमोजणी व्हावी यासाठी आमचे प्रतिनिधी अर्ज घेऊन गेले होते, पण पोलिसांनी त्यांना प्रवेशद्वारावरच एक तासभर अडवून ठेवलं होतं. पोलिसांच्या या दिरंगाईमुळे फेर मतमोजणीचा अर्ज वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी यांना देता आला नाही. वेळ निघून गेल्यानंतर पोलिसांनी आत सोडल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी फेर मतमोजणी करता येणार नाही असं सांगितलं, पण आमचा फेर मतमोजणीचा अर्ज त्यांनी स्वीकारला. त्यामुळे 158 जोगेश्वरी पूर्व विधानसभेची फेर मतमोजणी करण्यात यावी यासाठी आम्ही कोर्टात याचिका दाखल करणार आहोत, असं मनीषा वायकर यांनी म्हटलंय. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीवेळी रवींद्र वायकर यांच्याबरोबर देखील असाच एक प्रकार घडला होता. रवींद्र वायकर यांना 48 मतांनी विजयी घोषित करण्यात आलं होतं, पण शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी फेर मतमोजणीची मागणी केल्यानंतर कीर्तीकर हे एक मताने पुढे असल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. तेव्हा वायकरांनीही फेर मतमोजणीची मागणी केली होती आणि या फेर मतमोजणीनंतर वायकर यांना 48 मतांनी विजयी घोषित करण्यात आलं होतं. रवींद्र वायकर यांना विजयी घोषित केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आताच्या विधानसभा निवडणुकीत मनीषा वायकर यांच्यासमोर शिवसेना ठाकरे गटाचे अनंत नर यांचं आव्हान होतं. यामध्ये अनंत नर यांनी मनीषा वायकर यांचा 1541 मतांनी पराभव केला आहे आणि याच निकालाविरोधात आता मनीषा वायकर यांनी उच्च न्यायालयाचं दार ठोठावलं आहे. त्यामुळे या प्रकरणात आता न्यायालय काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.